राज्यभरातली सामान्य जनता लोड शेडिंगला तोंड देत असताना राज्यातले मंत्री मात्र विजेची उधळपट्टी करत असलेले बघायला मिळत आहेत. उकाड्यानं हैराण झालेल्या आणि अंधारात दिवस काढणाऱ्या जनतेचे हे सेवक हे मात्र महिन्याकाठी लाखो रुपयांची वीज वाया घालवत आहेत. शिवाय त्यांचं बिल देखील ते भरत नाहीयेत. माहिती अधिकारातनं उघड झालेल्या मंत्र्यांच्या उधळपट्टीचा हा खास रिपोर्ट.
राज्यातले मंत्री हे जनतेनं निवडून दिलेले जनतेचे सेवक असतात, मात्र त्यांचा थाट एखाद्या राजाला लाजवेल इतका आलिशान असतो. जनता उपाशी असली तरी हे मंत्री मात्र तुपाशीच असतात. त्यामुळेच एकीकडे लोड शेडिंगचे चटके सोसत जगणाऱ्या जनतेच्या जीवावर हे मंत्री मात्र लाखो रुपयांच्या विजेचा चुराडा करत असतात. माहिती अधिकाराच्या माध्यमातून मंत्र्यांची विजेची उधळपट्टी उघडकीस आली आहे. पृथ्वीराज चव्हाणांकडे 2,64,880 रुपयांचं वीज बिल थकलेलं आहे. अजित पवार यांच्याकडे 1,51,120 रुपयांचं वीज बिल थकलंय. नारायण राणेंकडे 56,610 रुपयांचं वीज बिल थकलेलं आहे. छगन भुजबळ यांचं 2,05,900 रुपयांचं वीज बिल थकलेलं आहे. तर RR Patil यांच्याकडे 84,880 रुपयांचं वीज बिल थकलंय. मंत्र्यांच्या बंगल्याची बिलं लाखो रुपये येणं यामध्ये काही नवल नाहीये, मात्र ज्या पद्धतीनं ती थकवली गेली आहे ती नक्कीच धक्कादायक असल्याचं मत ही माहिती मिळवणारे RTI कार्यकर्ते चेतन कोठारी यांनी व्यक्त केलंय.
ये बहुत शॉकिंग इंफॉर्मेशन है RTI की कि जो बेस्ट इलेक्ट्रिसिटी से निकाली गई है, सारे मंत्री लोग हमारे जो उनको जो ऑफिशियली बंगलो प्रोवाइड किया गया रहने के लिए, तो उनके लिए उनके एरियर्स जो आज खींच के आई है, जो लेटेस्ट जो बिल है करीबन मंथ का, ये जो अप्रैल मंथ का जो बिल है, तो ये इसमें लाखों रुपए का उनका अभी तक उन्होंने पैसा नहीं चुकाया है। तो मैं तो कहूँगा ये सारे डिफॉल्टर्स हैं।
मंत्र्यांनी केलेल्या विजेच्या या उधळपट्टीवर मेटे यांनी जोरदार हल्ला केलाय. तर थकबाकीदारांमध्ये मुख्यमंत्र्यांचंही नाव असल्यामुळे माणिकरावांनी टीकेची संधी सोडली नाही.
प्रवृत्ती असेल तर त्याच्यावर सुद्धा सार्वजनिक बहिष्कार सुद्धा गावामधून सुद्धा सर्वांनी टाकला पाहिजे किंवा अशा प्रकारे कोणी कोणाकडनं कृत्य करतायत, ते कृत्य करण्याचा प्रयत्न करतायत तर त्यावर गावातील सुद्धा लोकांनी अशा प्रकारची भूमिका घेण्याची गरज आहे. तरच अशा प्रकारच्या लोकांना पायबंद बसू शकेल, अशा प्रकारचा विचार बाळगणाऱ्या लोकांना पायबंद बसू शकेल. आणि त्याकरता सर्वांनी प्रत्येकाने आपापली जबाबदारी पार पाडायचं सर्वांनी केलं पाहिजे असं माझी भूमिका आहे.
हे सरकार सातत्यानं श्रीमंताचीच बाजू घेणारं हे सरकार म्हणून आपल्या समोर आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षापासून. आणि म्हणून श्रीमंतांना लाईट जरी नाही भरली तरी ती न तोडण्याचं काम हे करणं म्हणजे त्यांच्या याला अनुसरूनच आहे.
गृहमंत्री RR Patil यांनीही या विषयावर आपलं नेहमीचंच उत्तर देऊन टाकलं.
ही बिलं संबंधित विभाग भरत असतो. विभागाने वेळच्या वेळी जर बिलं भरली तर अशा बदनामीकारक बातम्या येणार नाहीत. त्यामुळं कुणाकडून ही बिलं राहिली, का राहिली याची मी चौकशी करायला सांगेन. जर यात योग्य बजेट मंजूर केलेलं असताना सुद्धा वेळेवर जर बिलं भरली नसतील तर संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या जातील.
सर्वसामान्य व्यक्ती आणि राजकीय लोकप्रतिनिधी यांच्यासाठी नियम जरी वेगळे नसले तरीही ज्या पद्धतीनं थकबाकीदार सर्वसामान्यांचं वीज कनेक्शन कापलं जातं त्या पद्धतीची कारवाई मंत्र्यांच्या बंगल्यावर करता येत नसल्याचं बेस्टच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. एकूणच काय, हम करेसो कायदा हाच मंत्र्याचा पवित्रा असल्याचं या घटनेवरून दिसून येतंय. Tushar Shete, TV9, Mumbai.
आणि मंडळी, आपल्याला माहिती आहे इतके दिवस महाराष्ट्र सगळा